आता माझं आवरलेलं आहे बऱ्यापैकी. आता मी बाजारला जाऊन येते. माझं बऱ्यापैकी आवरलेलं आहे. मेथी, कोथिंबीर, कांदापात, कलिंगडं, केळी, वांगी, शेवग्याच्या शेंगा, लिंबू, कढीपत्ता एवढा बाजार ब बाजार भरलेला आहे, आणलेला आहे मी बाजार. वांगी आणि शेवग्याच्या शेंगा एवढा बाजार आणलेला आहे. आता हे सगळं जागच्या जागी व्यवस्थित ठेवते. आज आज आपण कुरकुरीत आणि चटपटीत अशा मेथीच्या पुऱ्या करणार आहोत. त्यासाठी इथं मिक्सरमधून मेथी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे आणि मिक्सरमधून अशी बारीक केलेली आहे, बघू शकताय तुम्ही. मोठी मोठी जरा बारीक करायची आहे, एकदम जास्त पण बारीक करायची नाही, अशी बारीक केलेली आहे, बघू शकताय. ही मेथी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि पाणी सुकवलेलं आहे यातलं आणि मग मिक्सरमध्ये घातलेली आहे. अशा प्रकारे ही मेथी मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे, बघू शकता इथं. जास्त फार बारीक करायची नाही, अशी थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. चला तर मग आता मेथी पूर्णपणे बारीक जाडसर कुटून घेते मिक्सरमधून. बघू शकता इथं तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण थोडं घेतलेलं आहे, चार पाच पाकळ्या लसणाच्या पाकळ्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्याची पेस्ट केलेली आहे. जर पेस्ट होत नसली तरच पाणी ओतायचं आहे, ते पण थोडंसं जास्त पाणी घालायचं नाही. मेथी पण बिना पाण्याचीच फिरवायची आहे. तर ही पेस्ट यामध्ये घालून घेते आता. व्यवस्थित घालून घेते. इथं आता एक चमचा तांदळाचा पीठ टाकलेला आहे आणि एक मोठा चमचा डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि जेवढं मावल तेवढं गव्हाचं पीठ घालायचं आहे यात. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आता. व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आता. त्यानंतर यात पांढरे तीळ घातलेले आहेत आणि चवीनुसार मीठ आणि चवीनुसार साखर टाकायची आहे. मीठ टाकत आहे आता ते इथं.
चवीनुसार साखर, कारण साखर टाकल्यामुळे पुरीला कलरही चांगला येतो आणि पुर पुरी भरपूर वेळ कुरकुरीत राहते, त्यामुळे साखर टाकायची आहे इथं एक चमचा. चवीनुसार मीठ आणि पांढरे तीळ टाकलेले आहेत. आता बाकीचे मसाले टाकून घेऊयात. एक मोठा चमचा जिरे टाकायचे आहेत. चमचा लहान आहे म्हणून मी दोन चमचे टाकलेले आहेत. आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे इथं कलर येण्यासाठी, कारण हळदीमुळे कलर छान येतो पुऱ्यांना. आणि हिंग टाकायचं आहे आता. हिंग टाकलेले आहे बघू शकता तुम्ही. हळद टाकलेली आहे, जिरे टाकलेले आहेत, पांढरे तीळ टाकलेले आहेत. आणि आता ओवा, आता हातावर क्रश करून टाकायचा आहे ओवा. सगळे मसाले टाकलेले आहेत त्यात. आता व्यवस्थित परत एकदा मळून घेऊ. जर पाणी लागलं तरच म पाणी घालायचं आहे, अन्यथा पाणी घालायचं नाही. नुसतं पिठानंच पाणी घालायचं आहे. आणि पुरीला कसं घट्ट मणी कणिक मळतो तसं मळून घ्यायचं आहे. आणि त्यावर थोडंसं तेल घालायचं आहे, कच्चं तेल. अशा प्रकारे कणिक मळून झालेलं आहे. आता हे दहा पंधरा मिनटं मुरत ठेवू, त्यानंतर भेटू. जर पाणी लागलं तरच घालायचं आहे, नाहीतर अन्यथा नाही पाणी घालायचं. त्यानंतर मेथीचे गोळे, मेथीच्या कणकेचे असे गोळे करून घेतले आहेत एकसारखे, बघू शकता इथं. त्यानंतर हे गोळे आता लाटून घ्यायचे. दोन्ही बाजूला पीठ लावून असं लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत मोठी पुरी आहे हवी आहे त्यानुसार छोटी किंवा मोठी पुरी लाटू शकता तुम्ही. सगळीकडं एकसारखी लाटायची आहे, बघू शकता. आता दुसरी पण पुरी अशी लाटून घ्यायची आहे आपल्याला. चिकटत असली तर पीठ लावायचं आहे, नाही चिकटतलं तर पीठ लावण्याची काय गरज नाही, नुसतं तेलावर सुद्धा लाटू शकता तुम्ही. अशी लाटायची एकसारखी. इकडं तेल गरम करायला ठेवले. अशा प्रकारे दोन्ही बाजूनं एकसारखी पुरी लाटून घ्यायची आहे. हां, तर अशा प्रकारे पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत इथं.
आपल्याला इथं आता पुरी तळून घ्यायची आहे. वर आला पाहिजे. तेलात घातली टाकलेले बघू शकता तुम्ही.
दवाई मैं लाता हूँ।
ठीक है चुपू, ये लो, संभल कर जाना।
मुझे छोटे भैया के लिए दवाई लानी है, इसलिए मैं जल्दी से दरवाजा खोलकर बाहर आ गया और मैंने दरवाजा
तेल निथळून आता पुरी काढून घ्यायची आहे. बघू शकता इथं चांगली टमू फुगलेली आहे पुरी,
भले ही कितनी भी जल्दी हो, लेकिन पापा ने सिखाया है पालन करना ही चाहिए और ट्रैफिक लाइट करना चाहिए।
चांगली खरपूस भाजलेली आहे. आता इथं दुसरी पुरी टाकलेली आहे.
अरे मुझे चॉकलेट खरीदने नहीं जाना है, मेडिकल के अंदर जाना है। मेडिकल के अंदर आकर मैंने डॉक्टर अंकल को दवाई की पर्ची दी और दवाई मिलते ही मैं जल्दी से अपने घर के लिए निकल गया।
अब चूचू बेटा दवाई
ही पण पुरी फुगलेली आहे, बघू शकता इथं.
छोटे भैया कब से खांस रहे हैं।
दोन्हीकडे चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे, तळून घ्यायची पुरी.
वो तो छिपकली को देख के बच्ची डर गई।
छिपकली देख के डर गई, पागल। चलो मैं तुम्हें ऊपर का रूम दिखा देती हूँ।
तेल निथळून काढून घ्यायचं आहे. ही पण पुरी चांगली फुगलेली आहे, बघू शकता इथं टम्म फुगलेली आहे. ही पण पुरी टम्म फुगलेली आहे चांगली, अजिबात तेलकट झाली नाही आहे. बघू शकता इथं तेल पुरीला अजिबात नाही आहे लागलेलं.
वो घर में आ गए। जल्दी आओ पापा।
क्या हुआ जानवी?
अरे दीदी, वो तो छिपकली को देख के बच्ची डर गई।
छिपकली देख के डर गई, पागल। चलो मैं तुम्हें
ही पण पुरी फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशाच प्रकारे सगळ्या पुरी आपण तळून घेऊ.
एकदम खमंग कुरकुरीत पुऱ्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे मेथीच्या पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या, तुम्ही पण ब बघू शकताय.
पुऱ्या अशा प्रकारे चांगल्या फुगलेल्या आहेत, बघू शकता इथं. दोन्ही बाजूने पण चांगल्या टम्मू फुगलेल्या आहेत. कलर पण चांगला आला आहे पुरीला साखर घातल्यामुळे. खाऊन बघते आता मी. एकदम कुरकुरीत क्रिस्पी आणि क्रंची झालेल्या आहेत पुऱ्या, मस्तच झालेल्या आहेत.
अशा झालेल्या आहेत पुऱ्या एकदम खमंग टुमटुमीत.
चला तर मग वाट कसली बघताय. जर तुम्हाला या मेथीची पुऱ्या आवडली असतील तर तुम्ही पण नक्कीच करून पहा अशा कुरकुरीत, खमंग आणि चटपटीत मेथीच्या पुऱ्या. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
तर अशा प्रकारे तयार आहेत आपल्या मेथीच्या खमंग कुरकुरीच्या पुऱ्या. मी मेथीच्या पुऱ्या खाऊन आता रिव्ह्यू देते बघा. कशा झाल्यात मेथीच्या पुऱ्या? छान की.